Hello everyone, welcome to my new vlog. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असतील. आता मी माझ्या मिस्टरांना कलर लावणार आहे आणि तुम्ही बघा आता त्यांना आवडत नाही होळी वगैरे खेळायला, तरी त्यांना मी जबरदस्ती करणार. थोडा आजच्या दिवशी तरी रंग लावून घ्या, बघू ते काय बोलतात, त्यांचे रिॲक्शन काय कसं आहे. सुका असा कलर लावायला काय प्रॉब्लेम आहे ना गं, ते लावू शकतो आपण. तर आता माझ्या मिस्टरांनी तेच करणार आहे, सुका कलर लावणार. तर ते नको नको बोलतात मला, तरी मी ट्राय करणार त्यांना लावायचं. चला लावते त्यांना कलर. ओ या ना, खेळा तुम्हाला मी. या ना हो. त्यांना आवडत नाही होळी खेळायला, ते कधी खेळत नाही होळी वगैरे आणि ते बाहेर पण जात नाही लवकर. जर कधी कुठले मित्र आले ना तर जातात ते, आणि गेले तरी पण ते काय होळी वगैरे खेळत नाही, रंग वगैरे आवडत नाही त्यांना खेळायला वगैरे. तुला पप्पाला सोनू परत परत, सोनू परत परत एक बार. सोनू पाया पप्पाचे पाया पड. सोनू पाया पडली गपचूप, मला माहीत नाही पडलं, माझे कॅमेरा ऑन होता पण दाखवलं नाही मी तुम्हाला. पप्पाची पण पाया पडली ती गपचूप. तर गाईज आमची अशी होळी असते दरवर्षी, पण मुलांची होळी भारी असते. ते जाऊन आले बाहेर, मस्त खेळून आले रंग वगैरे, हे बघा. आणि आधी ते झोपले आतमध्ये दमून खेळून वगैरे होळी. आणि ही पण गेली होती खाली होळी खेळायला. तिघं पण होळी खेळून आलेत मस्तपैकी पाण्यामध्ये. तर गाईज मला खाली जायचं आहे बाजारात, थोडा बाजार घ्यायचा आहे आणि आज होळी आहे तर काहीतरी बनवायला लागेल ना व्यवस्थित स्पेशल. तर चला जाते मी खाली. आणि पप्पा ना, पप्पा तोंड धुत आहेत काय हो तुम्ही? तोंड धुत आहे? आराध्या बोलते धुतलं पण तोंड लगेच. तर गाईज आमची होळी झाली झाली. <laughs> गाईज आमची होळी झाली ना सोनू, है ना? पप्पा काय असे करतात? तू काय घातले हातामध्ये? बांगड्या. वा, चल जाऊया आपण. ओके, तुम्ही येतेस ना? हां अनु? काही अनन्या बोलते मम्मा मी तुला लावली नाही कलर, आता अनन्या लावते मला. मुलींनी कलर पण लावले, आशीर्वाद पण घेतले. लावली गाईज बघा, हॅप्पी होळी सर्वांना, है ना? तुमची होळी कशी गेली कमेंट करा नक्की. हां येते मी, है ना? चला गाईज निघते मी. बाय.
चप्पल घालते. जेवून घे आणि कपडे घाल सुकायला. मम्मा आली आली. तू नाही पुसलं तुझा कलर? हां, ठीक आहे, चलो. गाईज, मी आली मार्केटमध्ये आणि पूर्ण मार्केट बंद आहे, फक्त एकच शॉप ओपन आहे.
खाली खाली ए, ए, तुलाच कॅचअप करायचा म्हणून.
तर गाईज, हा गेट ओपन झालाय, खूप दिवस बंद होता. आणि ते ह्यांचे मित्र आहेत ते. हॅपी होली.
हे बघ, ह्याच्यावर फोकस टाक, ह्याच्यावर फोकस टाक. हात आहे तो मेडिकलवाला, ह्याच्यावर फोकस टाक.
तर गाईज, ते लाजतायत तोंड दाखवायला. अच्छा अच्छा. चल गाईज, मी आली व्हेज बॉक्समध्ये, कारण की बाहेर पूर्ण शोधलं, कुठेच भेटलं नाही मला. इथं नाही सोनू, इथं नाही खायची वस्तू, इथं जायचं आहे. इथं चालली ती बघा, इथं जायचं आपल्याला आतमध्ये. ठीक आहे, इथं भेटलं नारियल आम्हाला. Thank God. गाईस, इथं सर्व आहे. आमच्या पलावाच्या आतमध्ये सर्व भेटतं आम्हाला इथं व्हेज बॉक्समध्ये. कुठं? हो चॉकलेट, हो चॉकलेट हो इथे. हा हे घे सोनू. का ते नको हिला, आतमध्ये बोलते, आतमध्ये. कुठे जायचंय? हे घे ना, हे वाला घे, हे घे. हां, हे घे, धर. चल दाखव, काय पाहिजे तुला मग? तो चौकी नको, चौकी नको, काय पाहिजे? हे बघ, इथे चिप्स, चिप्स इथे.
घे लवकर जा, काय पाहिजे चिप्स? कुठला पाहिजे? हां, काय? हां, काय हे? ते खाऊ नाही आहे, स्पायसी येते. हे बघ, हे वाला चिप्स घे, हे वाला घे. हे देऊ? हां, हे बघ, हे घेऊ कुरकुरे सॉलिड मस्ती नको. आजा कुठे बिस्किट इथे पुढं बिस्किट आहे बेटा, बिस्किट आहे अजून पुढं काय नाही आहे. चल इथे ये, मम्मा घेते, ये मम्मा घेते. हे वेफर घेते, बनाना वेफर नको, घे. बस एक बस झालं. एक अनुला, अनुला पहिला घेतेस. हां, दादाला पण एक घे मग. ओके, अनुला दादाला पहिला घेतेस. झालं शांती मनाला. एक नाही घेत ती, एक अनुला एक दादाला. तिला काय घेतलंय?
एवढंच उरलं.
हां, स्मूदी. तर गाईज सगळे मार्केट वगैरे बंद आहेत या टायमाला, तर फक्त आम्ही मटण घेतलं आहे आणि इथून नारळ वगैरे घेतले. तर गाईज मी घरी आली आणि जेव्हा मी वरती येत होती ना, तर खाली आमची इथे एक लेडीज वॉचमॅन आहे, ती गपचूप बसली होती, एकदम गप बसली होती. तर मी तिला विचारले काय झालं, तर ती बोलते मला माझ्या आईची आठवण येते आणि भरपूर रडली ती. आणि मी ते शूट नाही करू म्हणजे ते मी व्हिडिओ नाही काढले त्याचं, कारण की बोलतात ना तिला तिच्या आईची आठवण येत होती आणि ती रडत होती, तर मला आवडलं नाही व्हिडिओ काढून दाखवायला, म्हणजे टाकायला वगैरे यूट्यूबवरती. ती भरपूर रडत होती तिच्या आईसाठी. आणि आज बघा ना होळी आहे आणि ती इथं कामामध्ये म्हणजे तिच्या जॉबवरती आहे ती, म्हणजे घरी फॅमिली आहे, सर्व आहेत, तर ते फॅमिलीसोबत ती नाही आहे आणि इथे आहे. तर खूप वाईट वाटलं, ती रडली करून. ती बोलते मला माझ्या आईची आठवण येते. तिची आई इथे नाही आहे, तिची आई गावाला राहते आणि ती लग्न करून इथं आली आहे मुंबईला. तिला सांगितलं आहे मी, तुला काही टेन्शन असेल, काही त्रास असेल तर मला फोन कर, माझा फोन नंबर घे, रडू नकोस. आणि तुला असं वाटेल तू एकटी पडली आहेस, एकटी गपचूप बसली आहेस तू, म्हणजे तुला बोलायला वगैरे कोण नाही, तर माझा नंबर वगैरे घे, कधी पण मला फोन कर, असे विचार करू नकोस तू की मी काय बोलेल काय नाही.
तर ह्याच गोष्टी खूप वाईट वाटलं मला की ती बिचारी आज होळी आहे आणि बाई माणूस आहे ते पण, तर तिचं घर सोडून सगळं कामामध्ये आहे, तर तिची होळी पण नाही आज झाली, आज काहीच नाही. तर मी आता हे विचार केला आहे, मी जाऊन तिच्यासोबत होळी खेळणार आणि तुम्हाला दाखवणार ब्लॉगमध्ये, कारण की यार खूप वाईट वाटतो ना त्या गोष्टी. म्हणजे बोलतात ना आई नाही तर वडील असलं पाहिजेलच, आणि आई वडील असले दोघं संगती तर खूपच बरं वाटतं. मला ते पण नाही आहेत, आई पण नाही आणि वडील पण नाही आहेत. तर मी त्या गोष्टीवरनं मला समजतं, मी लोकांची फिलिंग समजू शकते की किती आईबाप म्हणजे लांब असल्यावर किती आपल्याला त्रास होतो. तर चला मी जाते खाली, चला काही जाते खाली मी. आणि आमच्या इथे जे लेडीज वॉचमॅन आहे त्यांना कलर लावते मी. तिचं नाव मला माहिती नाही म्हणून मी लेडीज वॉचमॅन बोलते, सॉरी, मला नाव माहिती नाही. आता नाव विचारून घेते मी काय नाव आहे. तर तिच्यासोबत आता मी होळी खेळणार आहे त्यांच्यासोबत, तिच्यासोबत. बारकी अजून ती भरपूर लहान आहे, ते तुम्हाला दाखवते मी आणि तिचं नाव पण विचारते व्यवस्थित. आणि नक्की बघा हा ब्लॉग तुम्ही. तर मला आज हा मौका भेटला आहे की दरवर्षी मी खेळत नाही होळी, पण यावर्षी माझ्यासोबत खेळा कोणतरी देवाने पाठवलं आहे. तर आता मी होळी खेळणार, त्यांनाही बरं वाटेल आणि मला पण बरं वाटेल. नाही मी बघत. हां बाय. दाखव कलर, दाखव कलर दाखव. तू पण लावशील ना कलर मावशीला? बघा कलर बघा. मी पण लावू का? मी पण लावणार कलर बोलायचं. हातात देऊ का? हातात देऊ. हा पक्का कलर नाही, लगेच निघून जाईल, टेन्शन घेऊ नका. मी सोनू पण लावू. नाव काय तुमचं? नाव आहे अर्चना. अरे वा, चांगलं नाव आहे अर्चना. नाव काय, नाव काय, नाव काय तुमचं असं झालं आहे ना सोनू? काय बोलला मावशी बोलायचं? हा मगाशी काय बोललीस तू? मला बाय बाय केलं मी आहे ना. चालेल चला, बरं वाटलं होळी वगैरे खेळून.
हो, छान वाटलं. म्हणूनच मी बोलल्या नाही त्यांना, म्हणून विचार.
हो ना, ना ती बसेल रडत म्हणून मी म्हणली तुम्ही कसं मला समजतं सर्व, कारण की मला तर आई बाप आहेच नाही.
हो ना, हो.
मला पण असं वाटतं कधी कधी असं ना कार्यक्रम वगैरे काय असतं, आपलं सणसूद असतं, जास्त आठवण येते.
हो ना, सण असला की जास्त आठवण येते.
तर मला असं वाटतं कधी कधी की मला पण आई वडील पाहिजे होते, मी पण गेले असते आणि मुलं बाळांनी पण होते.
हो ना.
मला समजते या सगळ्या गोष्टी.
आम्हाला जाय भेटते पण इथून सुट्टी मिळत नाही ना.
सुट्टी नाही, तुझं कामाचा प्रॉब्लेम आणि आज सण आहे तू.
मग आणि 1 तारखेपासून आम्ही अर्ज देऊन ठेवला त्यांना की आम्हाला सुट्टी पाहिजे, पण त्यांनी वेळेवर परत कॅन्सल केलं. माणसं 8 दिवसात.
हा जास्त स्ट्रिक्ट आहे का तिथं? नाही असं नाही.
असं तेवढं पण स्ट्रिक्ट नाही, पण ते माणसं नाही मिळत तर नंतर हा, पाहिजेच ना कोणतरी.
हा, हिंमतीला कोणी पाहिजे, कोणी हे नसेल तर हा असं पण. हा, पण ते बोलत नाही. ते लग्न झाल्यापासून कसं प्रेम आपलं असतं, जे असतात आई वडिलांचंच असतं.
हो ना, बरोबर.
नंतर म्हणजे जे असं असंही नाही आहे, असतात माणसंही असतात.
हो, असतात, पण आई वडिलांना एवढं कोणी जीव लावत नाही ना.
कोण नाही लावत जस्ट. म्हणून काय असेल तर मला बोलत जावं, माझा नंबर वगैरे पहिले घेऊन ठेवा.
हो हो. नाही नाही, तसा काही इश्यू नाही. राहता ना तुम्ही घरी?
हा, मी घरी असते, म्हणजे मी कुठे जात वगैरे नाही.
महिला तिला बघ.
दोन दिवस बोलवते, बाकी काय नाही. बहिणीसारखी समजायचं, असं काय नाही.
हो ना.
चल, मला तरी 8 वाजता यायचं घरी. 8 वाजता.
हो, आता रात्री आहे.
काय रडायचं वगैरे नाही अजिबात, कारण की मला पण त्रास झाला तर तुम्ही रडलात तर बरं नाही वाटतं.
नाही.
रडू वगैरे नको काय. सोनू, चल. जेवलात ना?
हो, जेवण.
कोणी माझ्यासारखे ते जीव लावते. चल. तर गाईज, खूप बरं वाटलं होळी खेळून वगैरे. म्हणजे तिचं नाव अर्चना आहे आणि अर्चनासोबत होळी खेळून बरं वाटलं खूप. आणि तिने पण आपले दुःख वगैरे काय ते शेअर केले माझ्यासोबत आणि मी पण माझं काय दुःख वगैरे आहे तिला शेअर केली. असं बरं वाटलं. आजच्या दिवशी कोणतरी काही चांगला माणूस भेटला मला आणि खूप बरं वाटलं. तर चला, आजची होळी माझी खूप छान गेली, खूप मस्त गेली आजची होळी, बरं वाटलं.
करते.
मटन वॉश करते. मटन मटन आणलंय आज. तर गाईज, मटन आणलंय. आता मटनचं कालवण, भाकरी, भात संध्याकाळी डिनरमध्ये, कारण की आज होळी आहे, तर होळीमध्ये तर पूर्ण बोला ना व्यवस्थित एन्जॉय केला पाहिजे. मच्छी असू, मटन असू, चिकन असू, मी 5-6 पाण्याने वॉश करणार त्याला, मग बनवायला घेणार. मला ते लई घाण वाटतं मला. तुम्ही नक्की कमेंट करा, खात असेल तर सांगा मला तुम्ही वॉश करता का नाही, आणि जे खात नसेल त्यांना सॉरी. आणि आराध्या झोपून गेली म्हणून जरा जरा शांत जाईल. तर गाईज, मी मटण शिजवून घेते पहिलं आणि मटणामध्ये टाकलं आहे मी हळद आणि मीठ आणि आता टाकते 2 काली मिरी, 2च टाकते, जास्त नाही, आणि 2 लवंग टाकते आणि 1 टमॅटो. तर गाईज, आता हे पूर्ण मी चमच्याने मिक्स करून घेते. मी हे असं मिक्स होईल आणि काही मी टाकलं नाही पाणी वगैरे, कारण की ह्याचं पाणी निघेल आपोआप, नाही तर आपण हाताने मिक्स करू शकतो, असं काही नाही आहे.
तर मस्तपैकी मी हाताने मिक्स करून घेते मी मटणाला आणि हिला ठेवते मी शिजवायला. या 4-5 सिटी देणार मी मटणाला. या हे काय ह्यात हड्डी वगैरे काही नाही आहे, फक्त मी एक्स्ट्रा घेतले मागून आणि बाकी सगळे मांडीचंच आहे, पूर्ण थाईचं आहे पूर्ण ते मटण. तर जे मांडीचं मटण असतं ना त्यात पूर्ण सॉफ्ट असतं, बोनलेस असतं पूर्ण त्यामध्ये. ठीक आहे, झाले पूर्ण व्यवस्थित मिक्स. आता कुकर लावते मी. आता कुकर लावून घेते. आणि तुम्हाला ही जी पूर्ण रेसिपी बघायची असेल मटणाची तर वेगळ्या ब्लॉगमध्ये येईल, जर तुम्ही कमेंट करेल तर. सध्या तुम्हाला एवढंच दाखवलं आहे मी. तर आता मी मटण लावते शिजायसाठी. आता मी कुकर ठेवते शिजवायला. 5 ते 6 सिटीमध्ये, 5 ते 6 सिटीमध्ये आपलं मटण शिजून तयार होईल. त्यानंतर मी कालवण बनवेल. आणि कालवण मसाला वगैरे काय काय घेणार आहे मी ते ह्या ब्लॉगमध्ये दाखवणार नाही, कारण की हा ब्लॉग खूप मोठा होणार, म्हणून मी ह्या ब्लॉगमध्ये एवढंच दाखवणार तुम्हाला. तर जर तुम्हाला बघायचं असेल माझी पद्धतची रेसिपी मटनची मी कशी बनवते, तुम्ही नक्की कमेंट करा, तुम्ही वेगळा ब्लॉग बनवता त्यासाठी. तर गाईज या जेवायला, जेवण वगैरे सगळं झालं आहे आमचं, फक्त जेवायचं बाकी आहे. तर आता बसतो जेवायला आम्ही. आणि तर बघा गाईज, मटणाचं कालवण, भात, भाकरी, ते लिंबू आणि कांदा.
हॅलो. अरे यार, मला रितेशने कसं करत फोन केला, सोनाली तुला एवढं उलट बोलली तुम्हाला.
तर तुम्ही पण या सगळे जेवायला. तर गाईज या सगळे जेवायला. तांदूळ बसती जेवायला. तिथे माझे मिस्टर आहे आणि इथं आदित्य आहे आणि इथं आराध्य आहे. कसं वाटलं कालवण आराध्य? मस्त मस्त छान वाटलं ना? तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. लिंबू लिंबू खाते ना तू? तू खोकला नाही होणार?
नाही.
तो खाऊन एक बार. अरे बाबा, जरा जरा असं कर, पीळ पूर्ण असं. <laughs> ये क्या हो रहा है भैया? कसं वाटलं आता ते लिंबू? हा ना, बरं वाटलं है ना? मस्त वाटलं ना?
टाटा.
अरे बस बस बस. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बघ हात येतो कमी करते मारू का तुला.
गाईज, या जेवायला सर्वांनी तुम्ही पण. हा. तर हे घ्या. अरे बोल, जय हिंद, जय महाराष्ट्र. तर या तुम्ही पण जेवायला सर्वांनी. छान वाटतं. कालवण खूप छान झालंय मटणाचं. बाय कर, बाय कर, बाय बाय कर. तर आजचा हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करा. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, गुड नाईट. तर जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bye bye.
Good night.
Good night.